बरं, मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि तुमच्यासाठी व्हिडिओ मी घेऊन आलो होतो, कोकणातील भरभराटीस आणणारा देव कोणता? हा व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये सर्वप्रथम या प्रश्नाचं उत्तर मला द्या. ओके, तुम्ही उत्तर दिलं असेल अशी आशा करतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे. बऱ्याच जणांनी म्हारकी विद्येबद्दल मला विचारलं होतं आणि त्या म्हारकी विद्येचा वापर कशासाठी केला जातो हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. संपूर्ण म्हारकी विद्या सांगेनच, पण त्यापूर्वी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. आता तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या तोंडातून ऐकलं असेल. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की मी देखील कोकणातलाच आहे. त्यामुळे बरेच जण शिवीगाळ करतात. बघा, माझे व्हिडिओ हे मार्गदर्शनासाठी असतात आणि तळ कोकणात आणि इतर अनेक जिल्ह्यांमध्ये जे काही चाललेलं असतं आणि जे काही प्रकार गुप्तपणे होतात ते तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे ह्या विषयाचं ज्ञान तुम्हाला मिळतंय असं समजून हा व्हिडिओ श्रवण करा. बाकी ज्याला गरज आहे तो ह्या व्हिडिओचा चांगला आणि सकारात्मकतेने विचार करेल आणि ज्यांना नकारात्मकतेने विचार करायचा आहे, ज्यांना निगेटिव्हच विचार करायचा आहे, देव त्यांचं भलं करेल. आता चालगती म्हणजे काय, तर कोकणातील भरभराटीस आणणारा देव. तुम्ही कोणाच्या ना कोणाच्या तोंडातून ऐकलं असेल की जर स्वतःची आणि घराची भरभराट करून घ्यायची असेल तर कोकणातल्या कुठल्याही गावी जा, म्हणजे त्या गावांचं नाव मी आता घेत नाही, तिथे जा आणि नारळ आणा. काही दिवसातच रंकाचा राजा होतो. बऱ्याचदा काही व्यक्ती कमेंटमध्ये आजही सांगतात की अमुक अमुक त्या गावामध्ये नारळ मिळतो, पण ते सगळं कार्यक्रम करण्याअगोदर हा व्हिडिओ शांतपणे ऐका. आता ही गोष्ट खरी आहे की अशा प्रकारचा नारळ आणल्यानंतर भरभराट होते, पण हा खरा प्रकार आता बंद करण्यात आलेला आहे. तेव्हा कोणत्याही देवस्थानातून किंवा जिथं काही कलम करतात, ज्या ठिकाणी गुरव आहेत तिथून कुठूनही नारळातून ही विद्या प्राप्त करून अशा प्रकारची चालगती दिली जात नाही. आणि जर आजही कोणी देत असेल तर तो खरा पण असू शकतो, खोटा पण असू शकतो. पण माझं मत विचाराल तर ते अक्षरशः तुम्हाला लुबाडत आहेत. चालगती म्हणजे नक्की काय ते तुम्हाला सांगतो.
चालगती हा एक मंत्रशक्तीने, म्हणजेच ज्याला आपण म्हारकी विद्या म्हणतो, त्या म्हारकी विद्येने सिद्ध केलेला नारळ. या नारळामध्ये काही चांगल्या गोष्टी आणि काही वाईट गोष्टी यांचं मिश्रण करून गावच्या वेशीबाहेर जाऊन किंवा काही जिल्ह्यांमध्ये असे काही मंदिर आहेत, त्या मंदिरांमध्ये मग कलम करून किंवा काही प्रकार करून त्या मंदिरातून नारळ दिला जातो आणि याच नारळाला चालगती म्हणतात. घरामध्ये जेवढी घाण तुम्ही कराल तेवढं तो तुम्हाला आणि तुमच्या घराची भरभराट करून देतो. उधार दिलेले पैसे आणणे, उद्योग व्यवसायामध्ये विचार करू शकत नाही इतकी बरकता करून देणे, दुसऱ्याच्या शेतातील धान्य चोरून आणणे आणि शेजाऱ्यांच्या घरातील जेवण चोरून आणणे आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाईटावर असणाऱ्या दुश्मनांचा नायनाट करणे. म्हणजेच काय, तर 5चे 25 करणं. आता त्याच्या काही अमावस्या आणि पौर्णिमेला विधिवत पूजा कराव्या लागतात. बस एवढंच करावं लागतं. जे प्रकार आज कोणी सहजा करत नाही, कारण ते जीवघेणा खेळ असतो. वर्षाला एक वेळ काय ते तुम्हाला त्याचा मान द्यावा लागतो, म्हणजे कोंबडं किंवा बकरं तुम्हाला द्यावं लागतं. आणि अशा पद्धतीनं एका ठरलेल्या मुदतीवर ही विद्या काम करते. आता म्हारकी विद्या म्हणजे काय हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं आणि ह्या चालगतीचा नक्की वापर काय होतो हे देखील स्पष्ट केलं. 2 महिन्यांपूर्वी काही जणांनी विचारलं होतं की म्हारकी विद्या म्हणजे काय. बघा, ती जर या व्हिडिओमधून मी स्पष्ट करण्याचा प्रयत्न जरी केला तर तुमच्यातले जर कोणी वाईट हेतूचे लोक असतील, जर कोणी वाईट हेतूने ऐकत असेल तर तो ह्या विद्येचा वाईट वापर देखील करू शकतो. त्यामुळे हे तर यूट्यूबवर ह्या सगळ्या विद्या खोलून सविस्तर सांगणे शक्य नाही, त्याची बंधनं मला सुद्धा आहेत. आपल्याला हा चॅनेल अखंडपणे शेवटपर्यंत चालवायचा आहे आणि ह्या चॅनलच्या माध्यमातूनच सगळ्या त्रासलेल्या लोकांना मार्गदर्शन करणे आणि त्यांचा त्रास कमी करणे हेच माझं उद्दिष्ट आहे. तेव्हा अशा कुठल्याही प्रकारच्या विद्या मी तुम्हाला सांगू शकत नाही. आता हे ज्या ठिकाणी करून देत असतील त्या ठिकाणी सत्य परिस्थिती काय आहे आणि ते कोणत्या सात्विक किंवा अनैसर्गिक शक्तींचा वापर करताहेत हे देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण अमावस्या आणि पौर्णिमेला अशा विधिवत पूजा करून जर खरा नारळ तुम्हाला मिळत असेल तरी देखील याच्या नादी तुम्ही लागू नका. कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पसरवत नाही, पण जे खरं आहे तेच तुम्हाला सांगावंसं वाटलं म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. तरी कोणीही चालगतीच्या नादी लागू नये. परमेश्वर आपल्या कष्टाचं फळ आपल्याला देणारच आहे आणि जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणाने काम कराल, कष्ट कराल, तुमच्या कष्टाचं, तुमच्या हक्काचं कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. कारण अशा वेळेला रक्षण करणारी तुमची कुळदेवता आणि ग्रामदेवता तिथं सदैव तुमच्या पाठीशी उभी असते. तेव्हा ह्या असल्या नारळांच्या आणि विद्यांच्या मागे लागू नका, कारण एखाद्या वेळेस तुम्हाला यश मिळेल, तुम्हाला खरी चालगती मिळेलही, पण त्याची बाजू जर पलटी झाली तर अशा वेळेला होणारं नुकसान देखील तितकंच जीव घेणं असतं. कारण निसर्गाचा नियम आहे, जेवढा आपण कर्म करू त्याचं फळ देखील आपल्याला तितक्याच तीव्रतेने भोगायला येतं. आणि ह्या कलियुगात सगळ्या कर्मांचा पाडा हा इथंच वाजला जातो. त्यामुळं फक्त मार्गदर्शनासाठी म्हणून तुम्ही हा व्हिडिओ ऐकलात, त्यामुळे या गोष्टीचं ज्यांना कुतूहल होतं, ज्यांनी मला प्रश्न विचारला होता की म्हारकी विद्या म्हणजे काय आणि त्याचा वापर कशासाठी करतात, या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तुम्हाला ज्ञान मिळतंय इतकंच माझ्यासाठी पुरेसं आहे आणि ह्या ज्ञानाचा तुम्ही चांगला वापर करा अशी मी आशा व्यक्त करतो. मला ह्या विषयांवर अजून बरंच काही बोलायचं आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मी इथेच थांबतो. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. तेव्हा आता आज्ञा द्या. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.